जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
सर्वे आला, त्यामध्ये महायुती म्हणजे भाजपला मोठा फटका बसेल असं दिसतंय. एकोणीस ते एकवीस जागा त्यांना मिळतील आणि महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील असं.
अठ्ठावीस हा आकडा मला आता कोणीतरी सांगितलं, पण आम्ही जी तयारी केलेली आहे ती किमान पस्तीस ते चाळीस जागा जिंकण्याची. हा पहिला सर्वे असेल त्यांचा. अनेक काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करत आहेत लोकसभेच्या दृष्टीनं, ती गणितं बदलणार आहे. किमान आम्हाला आम्ही किमान चाळीस जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
भाजप म्हणते मिशन फोर्टी फाईव्ह आणि मात्र सर्वेमध्ये
नाही नाही Bhajpa mission Bhajpa mission one forty five पण करू शकता. भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये एक हजार जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस जिंकतील. भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे. जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत, मिंदे आणि अजित पवार, त्यांनी अठ्ठेचाळीस जागा पंचेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, तुम्ही कुठे आहात? हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा. मी सांगतोय महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे. तुम्ही सर्वे करा, सर्वे करू नका, कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही, पण आम्ही फोर्टी प्लस हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे.
Prakash ambedkar बैठक घेत आहेत.
sir, Prakash आंबेडकरांनी अठ्ठेचाळीस जागा लढण्याचा इशारा आहे तो दिलेला आहे प्रकाश आंबेडकरांनी.
कोणी बघा बघा बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाही आहे. बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्याच मार्गानं जाणारे त्यांचे नातू आहेत. या देशामध्ये संविधान टिकावं, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होऊ नये, या देशातला कायदा पायदळी तुडव जाऊ नये, या देशामध्ये मोदींची हुकुमशाही संपवावी लोकशाही मार्गानं, असे मानणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि आमची आणि त्यांची जी चर्चा होती ते अत्यंत सकारात्मक होते आणि ती चालू आहे. मला असं वाटतं की आम्ही लवकरच आम्ही शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी एकत्र आणि <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच. पण हे काँग्रेसचा स्थापना दिवस जो आहे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत इकडले नेते थोडे व्यस्त आहे, त्याच्यामुळे ही जी बैठक आहे एक निर्णायक, ती अठ्ठावीस नंतर होईल. त्यात शंभर टक्के हा निर्णय होईल.
Prakash Ambedkar असा कोणताही निर्णय घेणार नाहीत ज्याच्यामुळे हुकुमशाहीचे हात बळकट होतील.
ज्या त्यांची बैठका सुद्धा चालू आहे. उद्या एक बैठक आहे, ज्याच्यात ते म्हणतात की तीस जागा.
आहे ना, प्रत्येक जण प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवतो, संघटना वाढवत असतो. आणि जर प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब हे जर त्यांच्या पक्षाचा किंवा आघाडीचा विस्तार करत असतील तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही कारण नाही आहे. आपण जर सातत्यानं पाहिलं असेल तर शिवसेनेच्या बरोबरीनं जर कोणी या महाराष्ट्रामध्ये मोदींच्या हुकुमशाहीवर जोरदार हल्ले करत असतील किंवा त्या दृष्टीनं पावलं टाकत असतील तर ते प्रकाश आंबेडकर आहेत हे विसरता येणार नाही. कारण त्यांनी संविधान बचावचं सं त्यांचा हे असेल, संघर्ष असेल किंवा हुकुमशाहीविरुद्ध त्यांच्या भूमिका असतील, या अत्यंत स्पष्ट आणि परखड आहेत. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आणि संविधान यांच्या संदर्भात ते कोणतीही चुकीची भूमिका, वेगळी भूमिका घेतील असं या महाराष्ट्राला किंवा देशाला वाटत नाही.
सर, बीजेपी ने पहली बार जो है वो कार्रवाई की है.
फॉर्म्युला ठरलाय असा.
रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया के जो भी प्रेसिडेंट थे उनको निलंबित कर दिया गया है. उसके साथ साथ हम एक तरफ देख रहे हैं कि स्पोर्ट्स रेसलिंग के जो स्पोर्ट्स के सारे.
नहीं, देखिए, मैं उस बारे में बात नहीं करूँगा, मुझे ज़्यादा जानकारी नहीं है, मैंने अखबार में पढ़ा है.
सर, रामलला तुमची प्रॉपर्टी आहे का, असे उद्धव ठाकरे यांनी भाजपला सवाल केला होता. तुमचं काय म्हणणं आहे?
ते चुकीचं काय बोलले? माझं काय म्हणणं असं, जर आमच्या पक्षाच्या प्रमुखाने हा प्रश्न केलेला आहे माननीय उद्धवजींनी, तो प्रश्न बरोबर आहे. प्रत्येक वेळेला ते रामलल्लाच्या नावानं मतं मागतात, हां, जणू का राम मंदिराची मालकी यांच्याकडेच आहे अशा पद्धतीनं ते त्यांचं राजकारण सुरू आहे. मग त्यांची प्रॉपर्टी आहे का, हा एक प्रश्न आहे. रामलल्लाच्या मंदिरासाठी सगळ्यात पहिली मोठं दान जर कोणी दिलं असेल तर ते शिवसेनेने दिलं आहे. अयोध्येत जाऊन उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वतीनं एक कोटी रुपये दिले त्यावेळेला. ट्रस्ट स्थापन होताच पहिली देणगी ही शिवसेनेची आहे, एक कोटीची. त्याच्यामुळे रामलल्ला ही काय कोणाच्या मालकीचा प्रश्न येत नाही ना. अयोध्येचा सातबारा हा रामाच्या नावावरती आहे, भाजपच्या नावावर नाही आहे. मी काय म्हणतोय, अयोध्या नगरीचा सातबारा हा रामलल्लांच्या नावावरती आहे, त्यांच्या भक्तांच्या नावावरती आहे. भारतीय जनता पक्षाने त्यात फेरफार करून का आपलं नाव टाकलंय का, सांगा.
सर, सांसद ने.
उद्धव जी ने कहा है कि जो राम जी हैं किसी की प्रॉपर्टी नहीं है, बीजेपी की प्रॉपर्टी नहीं है, तो किस तरह से देखें?
क्या देखेंगे? शिवसेना चीफ उद्धव ठाकरे जी ने कहा है कि बार बार रामलला का जो रा, राजनीति कर रहे हैं ना, रामलला के नाम पर वोट मांगना, हमने मंदिर बनाया, हमने ये किया, फिर हमने क्या किया, हमने क्या किया फिर? देखिए, रामलला किसी की पर्सनल प्रॉपर्टी नहीं है. रामलला देश की अस्मिता है. ये भारतीय जनता पार्टी वाले उनको किडनैप करना चाहते हैं रामलला को, ये उनकी हमेशा की एक तकलीफ होती है.
अयोध्या नगरी है हमारे में क्या हिंदी में क्या बोलते हैं, सात बारह है जमीन का जो पूरा वो क्या उनके नाम पर नहीं है? अयोध्या रामलला की अयोध्या है, क्या उनके नाम पर बना दिया है क्या बीजेपी के ऊपर अयोध्या की आ, मालिकाना हक? देश का है, संभल कर काम करिए. शिवसेना पहली पार्टी है, जब ये ट्रस्ट स्थापन हुआ था तो सबसे बड़ा दान देने वाली शिवसेना पहली पार्टी है. वन करोड़ चेक दिया था उस वक्त शिवसेना ने, पहली पार्टी है सबसे बड़ा दान देने वाली.
Sir sir Kalyan banner sir sir
sir, मोदींविरोधात लढणारे हे सर्व अ, कुटुंबाला प्राधान्य देणारे आहेत, म्हणून किती डोकं आपटलं तरी एकी होणे कठीण आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
का प्रकाशजी आंबेडकर आणि आम्ही एकत्र बोलतो आहोत. जागा वाटपांसंदर्भात काही चर्चा मागे पुढे होत आहेत. प्रकाशजींच्या ज्या भूमिका आहेत त्या मोदींच्या बाबतीमध्ये अत्यंत परखड आहेत. मी मगाशीच म्हणालो की हुकुमशाही विरुद्ध हा लढा अधिक तीव्र व्हावा असे मानणाऱ्यांपैकी प्रकाशजी आंबेडकर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि भूमिका जी लोकशाही संदर्भातली आहे त्या संदर्भात ते अत्यंत काळजीपूर्वक पावलं टाकतायत आणि वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना हे एकत्र आहेतच. आमची दोघांची युती झाली, जाहीरच झालेली आहे. फक्त आता भविष्यामध्ये महाविकास आघाडीत किंवा इंडिया ब्लॉकमध्ये त्यांना कसं सामावून घेता येईल त्या संदर्भात इंडियाच्या बैठकीत स्वतः उद्धव ठाकरे यांनी हा विषय चर्चेला आणला होता प्रकाश आंबेडकरांचा. आम्ही जेव्हा राहुल गांधींशी आमची भेट झाली, मी होतो, माननीय उद्धवजी होते, आदित्यजी होते. आमची जेव्हा राहुल गांधींबरोबर आणि सोनियाजींबरोबर भेट झाली तेव्हासुद्धा प्रकाश आंबेडकर यांना आपण त्यांच्या आघाडी जी आहे वंचित बहुजन आघाडी त्यांना आपण इंडिया ब्लॉकमध्ये सामील करून घेणं गरजेचं आहे हे आम्ही त्यांना पटवून दिलेलं आहे. आणि मला असं वाटत नाही की काँग्रेसचा त्याला विरोध आहे, शरद पवार साहेबांचाही विरोध नाही, कोणाचाही विरोध नाही. प्रकाश आंबेडकरांची ताकद ही महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉकबरोबर असावी, याच्यामध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं एकमत आहे.
sir sir Kalyan banner.